नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण महाराष्ट्र शासनाची लाडकी बहीण या योजनेचं जे अर्ज मंजूर सुरुवात झालेली आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. ज्यामध्ये ज्यांचा अर्ज रिजेक्ट झाला आहे तर त्यांची कारणं काय आहेत हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओत कळणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म मंजूर होण्यास सुरुवात झाली असून ज्यांनी नारी शक्ती दूत या ॲपमधून अचूकरित्या फॉर्म भरला आहे त्यांचे फॉर्म मंजूर होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु ज्यांनी कागदपत्र ऑफलाईनद्वारे दिले आहे त्यांना वेळ लागेल मंजूर होण्यासाठी. बघा, नामंजूर होण्याची कारणं काय आहेत, ज्यातमध्ये तुम्ही अचूक माहिती न भरणे, माहिती अपूर्ण भरणे किंवा आवश्यक कागदपत्र अपलोड न करणे, त्यानंतर योग्य त्या साईजमध्ये कागदपत्र अपलोड न करणे व अशा कारणामुळे आपले फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. त्यामुळे आपण तो फॉर्म एडिट करून योग्यरित्या ॲपमधून भरल्यास आपला फॉर्म सिलेक्ट होऊन आपण त्यासाठी पात्र व्हाल. आपल्याला अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या योजनेची माहिती पाहिजे असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.